नमस्कार, जय हिंद. आपण या व्हिडिओमध्ये आता ई ऑफिसद्वारे प्रभारी अधिकारी यांच्याकडे पत्र प्राप्त झाल्यानंतर आलेल्या पत्रावर स्वाक्षरी कशी करायची आहे आणि स्वाक्षरी केल्यानंतर ते पत्र संबंधित जे अंमलदार आहेत त्यांच्याकडे परत कसे पाठवायचे आहे याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. यासाठी प्रभारी अधिकारी यांनी आपले ई ऑफिसचे लॉग इन हे ई ऑफिसच्या लॉग इन प्रोसेसप्रमाणे लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर ई फाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ई फाईल या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे पेज ओपन होईल. अशा प्रकारे आपले ई फाईलमध्ये लॉग इन झालेले असेल आणि आपल्याकडे स्वाक्षरीसाठी आलेले पत्र हे फाईल समोरील इनबॉक्स या ऑप्शनमध्ये दिसेल, इतर इनबॉक्समध्ये नाही दिसणार. स्वाक्षरीसाठी आलेले पत्र हे फाईल समोरील इनबॉक्समध्ये दिसेल आणि आपल्याकडे जे संपूर्ण टपाल आलेले असेल ते रिसिप्ट समोरच्या इनबॉक्समध्ये दिसेल. हे फरक लक्षात ठेवावे. आपल्याकडे आलेले स्वाक्षरीसाठी जे पत्र आलेले आहे ते पाहण्यासाठी फाईल समोरच्या इनबॉक्सवरती आपण क्लिक करायचं आहे आणि फाईल नंबरवर क्लिक करून आपल्याकडे आलेले पत्र या ठिकाणी पाहता येईल. याप्रमाणे ज्यांनी पत्र पाठवले आहे त्यांचे स्वाक्षरी दिसेल, पत्राचा विषय दिसेल. पाठवलेले पत्र पाहण्यासाठी TOC समोरील सरळ 5 नंबरचे जे ऑप्शन आहे ड्राफ्ट लिस्ट यावरती क्लिक करायचं आहे आणि ड्राफ्ट नंबर या ऑप्शनवर क्लिक करून आलेले पत्र ओपन करून घ्यायचे आहे. याप्रमाणे पत्र ओपन होईल. पत्र ओपन झाल्यानंतर जे पत्र असेल, जे विषय असेल ते आपण पाहून घ्यायचे आहे. यानंतर हे पत्र मंजूर करण्यासाठी व स्वाक्षरी करण्यासाठी अप्रूव्ह हे जे अप्रूव्हचे ऑप्शन दिसत आहे यावर क्लिक करावे. येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येस केल्यानंतर या ठिकाणी सिग्नेचर करण्यासाठी दोन ऑप्शन ओपन होतील, ई साईन आणि DSC sign. आपले ई साईन आणि DSC sign registration केलेले असेल तर ते याप्रमाणे ऑप्शन दिसतील. रजिस्ट्रेशन केलेले नसेल तर ते आपण रजिस्ट्रेशन करून घ्यायला पाहिजे, ते रजिस्ट्रेशन करून घ्यावे. आता आपण DSC sign या ऑप्शनवरती क्लिक करून सिग्नेचर कशी करायची आहे ती आपण पाहूया. यासाठी DSC sign या ऑप्शनवरती क्लिक करावे आणि कस्टम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याकडे स्वाक्षरीस आलेले पत्र याप्रमाणे ओपन होईल. ज्या ठिकाणी आपल्याला स्वाक्षरी करायची आहे त्या ठिकाणी हे प्लस चिन्ह आपल्या माऊसचे राईट साईडचे ऑप्शन दाबून धरावे आणि ज्या ठिकाणी स्वाक्षरी करायची आहे त्या ठिकाणी असे एक ड्राफ्ट तयार करून घ्यायचा आहे आणि यानंतर साईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. साईन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपले DSCचे पिन टाकायचे आहे. पिन टाकून एंटर प्रेस करायचे आहे. एंटर प्रेस केल्याच्या नंतर याप्रमाणे आपली स्वाक्षरी पत्रावर झालेली असेल व सर्वात वरी हे जे वरी ऑप्शन दिसत आहे बघा, सर्वात वरी या ठिकाणी आपण जो पत्र मंजूर केला आहे त्याचा जावक नंबरसुद्धा सिस्टमचा जनरेटेड जावक नंबर आहे तो या ठिकाणी तयार होऊन जाईल. अशा प्रकारे आपण पत्रावरती स्वाक्षरी करायची आहे आणि ज्यांनी हे पत्र आपल्याकडे स्वाक्षरीसाठी पाठवलेलं आहे त्यांच्याकडेच परत पाठवून द्यायचं आहे. स्वाक्षरी केल्यानंतर send बॅक हे जे ऑप्शन आहे, send बॅक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. रिमार्कमध्ये रिमार्क द्यायचा आहे, जो आपला रिमार्क असेल तो, आणि DSC sign and send या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. याप्रमाणे आपले पत्र स्वाक्षरी होऊन संबंधितांना परत पाठवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे प्रभारी अधिकारी यांनी आपल्याकडे स्वाक्षरीसाठी आलेले पत्र त्यावर स्वाक्षरी करायचे आहे आणि स्वाक्षरी करून ते पत्र ज्यांनी आपल्याकडे स्वाक्षरीसाठी पाठवलेलं आहे त्यांच्याकडे पाठवून द्यायचं आहे. धन्यवाद.